असं वाटलं 2025ने काहीच नाही दिलं, पण थोडं मागं वळून बघितलं तर सरत्या वर्षानं बरंच काही शिकवलं. कोण आपलं कोण तुपलं लोकं कळायला लागली. बऱ्याच वेळा धडपडले, पडले, उठले आणि नव्याने उभा राहायला लागले आणि अगदी नव्यानेच चालायलाही शिकले. हार्डकोर अभ्यासवाली पोरगी मी कॉन्टेंट क्रिएट करायला लागली, थोडं थोडं लोकांना हसवू लागली आणि स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला लागली. आपण ना निर्णय घ्यायच्या आधीच तो निर्णय बरोबर का चुकीचा हेच ठरवत बसतो आणि हेच आपलं चुकतं. पण बघा ना, आधी अनुभव घ्या आणि मग ठरवा काय बरोबर आणि काय चुकतंय. आपण स्वतः निर्णय घ्यायचा आणि स्वतः जबाबदार राहायचं. आपलं ना असं कामच झालंय की चुकीच्या गोष्टी हायलाईट करत बसतो. त्यावर काम केलं पाहिजे, पण आनंदापेक्षा जास्त इम्पॉर्टन्स दिला नाही पाहिजे. बाकी इम्परफेक्शनच्या जगात लोक जज करायला तर आहेतच. आपण फक्त आपलं काम करत राहायचं.